जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे शब्द सुरांचे ओम नमो ज्ञानेश्वरा महाराष्ट्रातल्या संचित तरुण पिढीची प्रतिनिधी संध्या साखी आपल्या भेटीला येत आहे मैत्र हे शब्द सुरांचे या मालिकेत म्हणजे संतांनी भक्तीला लेखी स्वरूप मानलेलं आहे अशा प्रकारचा आशय घेऊन ते भारूड सादर केलं जायचं निवृत्ती उदारा देवा... देवा। प्रसारण रविवार दिनांक दहा मार्च रोजी रात्री साडेआठ वाजता आणि रविवार दिनांक सतरा मार्च रोजी सकाळी दहा आणि सायंकाळी पाच वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर प्रस्तुत करता जाई काजळ परंपरा సర వర్షా